मला एकट्याला अयोग्य नाही ठरवलं. मी असो किंवा राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत साहेब असो, आमचे भोसले म्हणून सचिन भोसले म्हणून ते असो, असे 7 लोकांना त्या यादीतून अपात्र केलं. पण आम्ही वरिष्ठांकडे दाद मागितलेली आहे आणि आम्हाला त्यामध्ये यश मिळेल, कारण आमची जी मागणी आहे, आमची जी मांडणी ती कायद्याला धरून आहे. त्यांनी जे आम्हाला अपात्र केलं ते चुकीच्या पद्धतीने अपात्र केलेलं आहे, त्यामुळं आम्हाला त्यामध्ये न्याय मिळेल. राजकीय हस्तक्षेप आहे का नाही त्यामध्ये आम्ही काही खोलात गेलो नाही. आणि आम्हाला आमच्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक घटना लिहिलेली आहे, एक कायदा आपल्याला सांगितलेला आहे. त्या कायद्याद्वारे आपल्याला अधिकार आहे आपल्याला न्याय मागण्याचा, अधिकार मागण्याचा. त्यामुळं आम्ही आमच्या पद्धतीने न्याय मागितला आणि त्या न्यायालयात आम्ही ती लढाई जिंकणार आणि आमचे नाव परत फेर त्या यादीत येणार. नाही, मी अजून अभ्यासच केला नाही. पहिली गोष्ट, आपण ज्या अधिकाऱ्याच्या सहीने, ज्या कोर्टाच्या सहीने ते अपात्र केलं त्याला आम्ही आत्ता सध्याच्या परिस्थितीत चॅलेंज केलेलं आहे. त्यामुळं आम्ही चॅलेंज करून ती ऑर्डर करून घेतल्यानंतर आता राज्य कबड्डी असोसिएशनची निवडणूक आहे, त्यामध्ये आम्ही डीपमध्ये जाऊन अभ्यास करून नेमकं कशामुळे पात्र झालं, कशामुळे अपात्र झालं, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून त्यावेळेस तुमच्यासमोर मी माहिती सांगेन.